आरक्षण आमच्या हक्काचं, लढेंगे जीतेंगे. मराठा मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
हे शांत राहा.
शांत राहा.
मौन. आपल्याला जो मंत्र दिलेला आहे तो मौनचा मंत्र दिलेला आहे. सगळ्यांनी मौन धरायचं.
सर्वांनी शांतता पाळायची. डी झोन शांत राहील, डी झोनवाले शांत राहतील.
सर्वांनी शांतता पाळायची आहे. हॅलो, सर्वांनी शांतता राखायची. आवाज आला, आवाज.
जय शिवराय. कृपया शांतता राखा, बिलकुल शांत, सगळे शांत हो.
शांत राहा सगळे.
आपसात बोलू नका.
लेखी म्हणजे माझं हे करा म्हणून हे तुमचे मुद्दे होते की त्याच्यात ते मी दाखवतो तुम्हाला ते दादा आम्ही काय ते हे आमच्या मंत्रिमंडळाच्या आम्ही केलं होतं सरकारने. त्याच्यामध्ये आम्ही विचित्र विचार केला त्याच्यावर आपण डिसाईड केलं होतं. आपण तो कापूस फेकून सामान होतो पाहिजे होता. म्हणजे लोकांच्या मंत्रिमंडळाच्या अधिकार प्रदान करण्यात होते. आमच्या अधिकारात तो निर्णय झाला, तो मंत्रिमंडळाचा निर्णय समजायचा. तुमचा पहिला मुद्दा जो होता की काही तात्काळ अंमल करणार निर्णय मंत्रिमंडळ जाण्यात येत आहे. मराठी व्यक्तीच्या गावातील कुळातील कुलजाती अंमल स्थानिक चौकशी करून पूर्वजारी परवानगी कार्यवाही ते सामाजिक न्याय विभागाला सूचना दिल्या. आम्ही म्हणजे कार्यवाही सुरू झाली. आपण सापडा निर्णय घेतो गावातल्या संकट जलद गतीने कार्यवाही करू, आपण मेहनत करू. आपण आपण जाहीर करू. तर आता आम्ही ते केसेस संदर्भामध्ये आता 852 केसेस माग घेतल्या आपण, अजून 400 राहिल्या. त्या महिना अखेरपर्यंत सूचना दिलेल्या आहे. पाच काय ते मॅजिस्ट्रेट पुढे जावं लागतं कोर्टामध्ये. तर आम्ही स्पेशल आता ड्राईव्ह घेतला आहे. मी स्पष्ट सूचना दिला की मार्च सप्टेंबर अखेरपर्यंत केसेस माग घ्यायला पाहिजे. तर बळीराम कुटुंबाला जे होतं ना, आता आपण ते 15 कोटी आतापर्यंत पैसे दिले. जे राहील लोकांना एका आठवड्यामध्ये गुरुवार तात्काळ द्यायचं, मग आठवड्यात देऊन टाकतो. उद्या 2-3 दिवसांत 2-3 राहिले आपण तसा उपयोग केला. आपल्याला काही वेगळी रेकॉर्ड सापडला ना, ते मागणी होती. आपण सगळ्या ग्रामपंचायतीच्या ह्या महिन्यामध्ये लिस्ट करून टाकू यादी सगळ्या. आणि त्या नोंदीप्रमाणे जे लोक पात्र असतील ते अर्ज करतील. ते लोक नोंद असताना चोवीस तारीख केलं आपण अंमलबजावणी सांगितली आपल्याला. परत आम्ही निरोगी ओळखपत्र करण्याची सूचना दिल्या. त्यानंतर पुन्हा एकदा ग्रामपंचायत कार्यालयात नोटीस बोर्ड अकाउंट देऊन टाकणार. राज्यभरात येतं आणि कॅश वर्ग आपण जे म्हणतो तरड द्यावी, तर किमान त्याला नियमाने 90 दिवस जास्त दिवस लागतात. पण मी कुठल्या पण 90 परिस्थिती कशी आहे, तीनच कामं सांगितलं, हायर एज्युकेशन, इलेक्शन आणि मला वाटतं अजून एकच ठिकाणी तर हायर एज्युकेशन, इलेक्शन वाटतं हे स्पर्धा परीक्षा असते, नोकरी नोकरी नोकरी
एज्युकेशन election आणि
नोकरी.
नोकरी कुठल्या परिस्थितीत 90 डेजमध्ये दिलं पाहिजे असं आपण सांगितलं होतं. अर्ज केल्यापासून जो आता त्रास होतो लोकांना तर समितीचं पुनर्गठन करतो. काय आहे, दुर्दैवानं या पूर्वीच्या काळामध्ये व्हॅलिडिटी समितीला न्यायाधिक अधिकार दिलेले आहे. त्या अधिकार जरा कशा पद्धतीने पुनर्रचना करून हे सगळं बदलायचं आपल्याला. पण महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्याला व्हॅलिडिटी समिती आहे. बाकी सगळ्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकार दिलेले आहे. आपल्याकडे होते, पण म्हटलं काय त्या घटनेमुळे काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये आपण लिहून दिलं आणि मग तो निर्णय झाला. ते आपण बघतो, पण 90 दिवस आपण अट घातलेली कुठल्या परिस्थितीत.
पूर्वीच्या कायद्यात पण 90 दिवसात तरतूद आहे, तर पण आपण लोकांना 90 दिवसात ते करत नव्हते, करत नव्हते ते.
नाही, 90 दिवसात ते
ते दोन विषय आपले इथे सगळे सोयरीच्या आधी मराठा आणि कुणबी एक.
बरोबर पण हे संदीप शिंदेने मुदतवाढ दिली, आपण ते तपासायला पाहिजे. मुदतवाढ मागितली दिली आपण.
आता मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी शिंदे साहेब समितीनं 2 महिन्याचा वेळ घातला आमचा.
हां,
तुमच्याच माध्यमातून.
हो
हा, ते म्हणले की बाबा
आपण मोठा
शब्द असला पाहिजे. शिंदे समितीने सगळे
शिंदे समिती पाहिजे
मराठा कुणबी तयार करायचा 58 लाख मुद्देचा आधार आहे.
आपले 58 लाख म्हणजे काय त्यांनाच मुद्दा आहे. आज आपण केला ना, त्याच्यामध्ये लोकांची पाहिजे. मराठा कुणबी, मराठा आणि कुणबी जे आहे
शांतता राहा.
इकडच्या कडीला आवाज निघू देऊ नका. इकडच्या कडीला मला थोडा बी आवाज आलेला पाहिजे नाही, पुन्हा सांगितलं नाही म्हणतात. म्हणजे टाळी पण नाही वाजली पाहिजे आणि आवाज पण इकडच्या कडीला आला नाही पाहिजे. पुन्हा म्हणता सांगितलं नाही. मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आलेला नाही पाहिजे.
त्याच्यामध्ये एकच मुद्दा राहिलेला आहे. त्यामध्ये ते काय असं त्याच्यामध्ये दुर्दैवाने काय झालं की दोन्ही मूल्य मराठा वेगळे दाखवले.
ते झालंच पाहिजे ते.
म्हणून मग आपण काय केलं, वय लागणार वेगळी काम पक्षामध्ये ते विषय.
झालं आपल्या मराठवाड्यामध्ये मागच्या ह्या 2 वर्षामध्ये जवळजवळ 2.5 लाख पुढच्या मराठा किती आहे, ते फक्त वेग वाढवायचं काम करू आपण.
दोन दिवसांचा मामला लागला असेल माझ्या नातेवाईकांना पण लागलं.
लोणी बुद्रुकमध्ये माणिकराव
ते सगळे सोयरे
माणिकराव लोणी बुद्रुकमध्ये आमची 80% विषय
हो,
तर 4 गुंठे मला अर्ज झाला. आम्ही काय म्हणतो की सगळ्या पेंडिंगमध्ये नातेवाईक आहे, पजोबा आहे, आजोबा आहे, काका आहे, आणि त्यांनी जरी ॲफिडेविट जरी दिलं साधं तरी आपण त्यांना
ठीक मान्य. असं
ॲफिडेविट मग त्या ह्याच्यामध्ये
दोन एक
आपण चौकशी आपण ग्रामसेवक आणि शासनाने घेऊ
ते त्या आदेश लवकर व्हा म्हणून
ते लेट नाही झालं त्यांच्या.
सगळे सोयरे आता मी
बहुतेक सगळे इश्यू आपण ॲड्रेस केलेले आहे. हे काय दिलं ना आपण जे म्हणतो होतो ना न्यायमूर्ती 2 आठ 1 8 त्याचा आपण प्रश्न करू ना ग्रामपंचायत लावतो
या काय प्रश्न करणार?
आपल्या काय
आपले दोन वेळ होते. पहिलं होतं की मराठा आरक्षणामध्ये जो अध्यादेश 2015च्या अगोदर काढता येतो. तर शिंदे साहेबांचं समितीचं म्हणणं होतं, म्हणजे तुमच्या माध्यमातून, उपसमितीच्या माध्यमातून आम्हाला एक महिन्याचा काही 2 महिन्याचा वेळ, आम्ही हो पण बोललो काल त्यांना काही हरकत नाही. सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय राहिला
तो आला ना समजा पुढे
त्याची थांबी झाली नाही त्यांची. सगळ्या सोयऱ्याची थांबी झाली.
8 लाख हरकती, 8 लाख हरकतीमुळे तेवढा वेळ लागू राहिला.
आता तुम्ही विचार करा ना, दोन वेळ मराठा आणि कुणबी एक जे आता आममध्ये आला आणि 2 लाख मध्ये आला, तर शिंदे साहेबाच्या समितीचं म्हणणं होतं, म्हणजे उपसमितीचं म्हणणं की
आपण त्यांना 6 महिने मुदत द्या म्हणलं तर आपण 2 महिने म्हणतो.
हा त्यांनी एक महिन्यात म्हणून आम्ही त्यांना 2 महिने द्या, ते पण आम्ही करतो. तर आता तो विषय 2 महिन्यासाठी आम्ही थांबलो. सगळे सोयऱ्यांचा बोललो तर तुमचं म्हणणं त्याच्यावर हरकत राहत
8 लाख हरकती आलेल्या आहे. 8 लाख हरकती प्रोसेस करायला जोपर्यंत काय
मला हे नाही कळालं बघ. त्याच्यात 25 लाख लोक 1881 सातारा संस्थांवर दाखल होते.
असं काय झालं
25 लाख लोक 84 81, 1881 10 10 जरी धरले तरी 2 कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्राला साधारण आजपर्यंत धरू आपण. एका सातारा संस्थांवर पुरे बसतात.
काय झालं, मी प्रामाणिक मान्य करतो. काय झालं, आपला सगळा फोकस हैदराबाद गॅजेटवर राहिला आपला, म्हणून
ठीक आहे, तुमचा राहिला पण आमचा राहिला ना.
मला वाटतं पश्चिम महाराष्ट्र आमचा, विदर्भ आमचा, खानदेश आमचा.
नाही, हे करू ना, हे आता हे तर त्या जबाबदारी
त्यांच्या काय नावाने समिती आहे.
हो राजे, याची जबाबदारी तुमच्यावर,
राजे सातारा गॅजेट
हो हो.
सातारचे झाले.
तुमच्यावर जबाबदारी.
आम्ही आता
राजेचा शब्द आमच्यासाठी अंतिम असतो बरं का बाबाजी. राजे आम्ही कोणाला मोजित नाहीत, राजेचा शब्द एकदा आल्यावर.
ते
खोटा शब्द देणार नाही.
म्हणूनच म्हणलं ना, राजावर ही जबाबदारी.
खोटा असतं तर आलो नसतो.
आम्ही तुम्हाला कधी खोटं बोललो नाही, म्हणणार बी नाही आयुष्य. तुमचा शब्द जर याच्यासाठी असेल,
सातारा गेले
कारण 25 लाख लोक 1881 दाखवले
माहिती मी बघितलं का?
आणि त्याचे आता 5-5च एका माणसाला धरा, तुम्ही 7-7 8-8 धरा एका माणसाला. 1.5 ते 2 करोड मराठी पश्चिम महाराष्ट्रात एका गॅजेट बसते. ही जबाबदारी मग तुमची. तुम्ही काय जर वेळ मागितलेला नाहीये, फक्त तुमचं असं म्हणणं आहे इथं,
राजाजी पाहिजे नाही, काही बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल.
हा
तर त्यामध्ये हे येईल तो साताराचं
कायदेशीर काय त्रुटी राहिलं तर असं म्हणणं आहे,
नाही तर म्हणजे अभ्यासच केला नाही, ते काय कोर्ट म्हणून काही जे आपण अभ्यास केला नाही तर नाही म्हणलं पाहिजे.
ते जलद गतीने घ्या करून टाका, ती जबाबदारी तुमची. अहो तुम्ही म्हणतात 15 दिवस, मी महिना म्हणतो बस,
केलं.
मी महिना म्हणतो ना आता. तुम्ही 15 दिवस म्हणले मला शिंदे समिती बी आता विखे साहेब पण मी महिना म्हणतो. हा, पण हे माझ्या पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांसुद्धा वाटोळ होता कामा.
नाही, म्हणून मी राजांना म्हणलं तुम्ही सगळं तपासून घ्या, त्यांच्या भागात
आमचा जर अधिकार नसता साहेब, आमचं जर खोटं असतं तर आम्ही बसलो नसतो आणि तुम्हाला वेठीस धरलं पण नसतं. पण आमचं गॅजेटियर आहे म्हणल्यावर या संस्थांना आमच्या गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण केलंय. मग आमचं असून आम्हाला कमून नाही खास हे म्हणणं आमचं. पण नसतं तर आम्हाला विचारू नका तुम्ही. हे तुम्हाला 15 दिवस म्हणता, एक महिन्याच्या आत आम्ही महिना म्हणतो. हा,
तपासून रेकॉर्ड काढू आपण ते
शिंदे समिती याच कामाला लावा नसती, दुसरं कामच करायला नको लावू दिला. तिला म्हणा साहेब तू एवढंच काम कर, तर सातारा संस्थान गॅजेट वाचव पटापट.
दोन्ही सातारा संस्थान तुम्ही लोकांना जोरदार करायला पंतप्रतिनिधी जाऊन सांगतो तर पुण्याला मला अंदाज येणार काय पुण्याला सातारा संस्थान साहेब म्हटलं मी पाहतो.
आवलने जवळपास 750 वर्षापूर्वीच्या लेखाजोखा ठेवला होता आवल संस्थान.
त्याच्या मी ते विभागीय आयुक्तांना पुन्हा सांगतो ताबडतोब कारवाई करायला.
आता कच्च्या सह्या जमतात गायला.
हा
आमच्यावरूनच आहे आणि प्रोसिडिंग आहे, मिटिंगचं प्रोसिडिंग आहे.
आई तुम्हाला तुम्ही अध्यक्ष समितीला
उदय सामंत पण असेल.
आमच्या समितीचे अध्यक्ष आहे आणि कॅबिनेटचे पॉवर आहे,
उदय सामंत पण असेल.
उद्या आले, उद्या साहेब सही करा, उद्या सही करा.
राज्यमंत्र्याचे पॉवर आहे.
आपण ते पुन्हा उद्या असं होऊ नये ते.
कॅबिनेट मंत्र्याचे पॉवर आहे. प्रोसिडिंग सांगितलं की कॅबिनेटला उद्या संपलं, त्यांना अधिकार आहे. तुमच्या अधिकार तुम्ही निर्णय घ्या, निर्णय घेतो, शासनाला कारवाई.
राज्यपालाचं स्वाक्षरी व्हायला पाहिजे ना?
नाही,
नाही, जी नाही,
नाही का?
GR जो आहे ना तो GR ही मंत्रिमंडळ तुम्ही एकदा मान्यता दिली याला की याचं GR मध्ये रूपांतर निघून जाईल ना.
याला मान्यता दिली
बर, म्हणजे मी मान्यता द्यायची का तुम्ही?
आता मंत्रिमंडळ उपसमितीला नाही, आम्ही मान्य दिली, तुम्ही मान्य केलं पाहिजे म्हणून GR काढतो ना मी,
आम्ही दिली.
कोणता मी लोकाला?
बरोबर ना. आपण तो GR जो काढतोय तो पाहिजे
हॅलो
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो GR जाणार, तो राज्यपालाच्या नाव जाणार ना.
हो हो हो, तेच म्हणतो मी, राज्यपालाचं नाव नाही जायला.
तर आपण आणि आमच्या समितीने आता हे सगळं मान्य केलं, फक्त तुम्ही मान्य राज्यावर जात पाठवले ना तो.
तुम्ही मान्य केल्याशिवाय आम्हाला राज्यपाल देता येत नाही.
होतो
लोकांना लोकांसमोरच सगळं करतो मी. हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोण आहे
हा कोण?
आलेले या राणा दादा, यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
हा सचिव हजार
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण विभागाचे गायकवाड.
सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात तुटल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक 1, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा GR काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहे, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले मग ढकलेले चाबरे ते अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राग देत गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत 1 घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं.
राज्यपाला
एक क्रमांक 1, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे करण्यात येईल. आता आम्ही कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात
हा ना, जे अर्थ झाल्यावर ते शब्द बदलतील ना पूर्ण करण्यात येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं आहे की राज्यपालाच्या आदेश देऊन द्यायचे.
हो, आणि ते घेऊन तर तुमच्या मी उठतो काय विखे साहेब इथे, ते येऊस तर मी तुमच्या उठतो काय इथे, मी उठत नाही, मी तर जेलात अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणले ना थोबड झाली. हा, सातारा गॅझेटियर पुणे औंध गॅझेटियरवरील नियमाच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या 2-3 विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे 15 दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी 15 दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून द्या त्यांना, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही 15 दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते 15 दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, ते लोक सांगा नाही मग थोबड आणते लोक,
तुम्हाला हा म्हटले ना, नाबूद म्हणणार आहे.
जमला का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता, जरा डोकं लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर असेल मागे महिना
आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला.
ऑगस्ट संपलं जवळजवळ.
आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे JR काढला, JR म्हणून वकील साहेब ना,
मध्ये
हा JR आहे हो, JR लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे का त्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल आहे, मंत्री कवाच करत नाही लफडं गुतावून.
हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य म्हणलं लगेच यायला काढतो. राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं, याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता उद्या गोडीनं ऐकून घेत नाही. आता फक्त बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला. त्यांच्या बोलण्यात तथ्य स्वच्छता आहे ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणजे, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे, पटापटा मागं घेणे, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण 58 लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा.
आवर्तन
आंदोलन बलिदान केले लोक.
हा मला डोकं चाला ना, मी उपोषण घाळ झालो ना, तुम्ही लय घाळ केलं ना मला. मग डेरी उतरली, ढेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये 15 कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. होऊन जाईल ते. ते काय त्यांना खिशातून त्याचं का असल्यासारखा खेळ आहे, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं नोकरीला डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब, ते एसटीचा ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते 50-50. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कपाळाचं कुंकू पुसलं, सासू सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड पडलं, कसं कामावं. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे व्हायला द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. पण उदयराव सामंत झाली तर MIDCच्या देऊ शकतो.
पात्रतेनुसार
MIDC Mahavitaran.
हा, MIDC त्या शासकीय अधिकारी
महावितरणातही करता येईल.
महावितरणमध्ये करा.
हा, महावितरणमध्ये करा. परत तुम्ही MIDCच चांगलं आहे. हा, उदय सामंत साहेब हातात हे करा. उदय साहेब साहेब कथा कथा साहेब काय तुम्हाला तरी काय असते विकत आणायचं. हा, त्याला सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब MIDC जवळ असतात. माऊलीला राजासाहेब नाही जातात इष्टीने इकडे तिकडे. एक तर कंपाळावर कुंकू नसतं, लोकांच्या नजरा विचित्र असतात. नवरा गेलेला तिला कसं कसं एसटीनं घरी जायचं, आम्ही अनुभव शोधे, लय अवघड आहे. ते MIDCत केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, 4 झाल्या आणि पुढे 8 होत्या आपल्या. 58 लाख नोंदीचा रेकॉर्ड. आपलं म्हणणं होतं 58 लाख नोंदी सापडल्या, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकांना कळलं तरी नोंद निघाली का नाही. लोकांना मिळत लागणार 58 लाख म्हणजे नोंदी पुढे ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आतापर्यंत आज तारीख किती? 2. तुम्ही आता इथून गेले नाही का आदेश काढा. आतापर्यंत व्हॅलिडिटीला वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्या. 25,000 रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाखवून म्हणतो तांत्रिक अडचण आहे. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास.